Maharashtra English school trustees association (MESTA) चे राज्यस्तरीय 11वे अधिवेशन 31 जानेवारी 2026 रोजी कोकमठाण शिर्डी, जिल्हा अहमदनगर येथे संपन्न. किरण चौधरी, अमरावती विभाग कार्याध्यक्ष, MESTA. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील होते. स्वागताध्यक्ष आमदार किशोर तराडे. प्रमुख उपस्थिती माननीय सुधीर तांबे, शिक्षणतज्ज्ञ सचिन जोशी, सूत्रसंचालन MESTA प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नामदेव दळवी. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्वजित चव्हाण, मनीष हांडे, राजू नगरकर, सरचिटणीस विनोद कुलकर्णी व अहमदनगर जिल्हा पदाधिकारी यांनी प्रयत्न केले. या अधिवेशनात इंग्रजी शाळांच्या समस्यांबाबत महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले आहेत. महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशन (MESTA) चे राज्यस्तरीय महाअधिवेशनात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील यांच्या उपस्थितीत या अधिवेशनात राज्यातील इंग्रजी शाळांसमोर असलेल्या गंभीर समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली असून सरकारकडे दाद मागण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण ठराव एकमताने मंजूर करण्यात आले आहेत. अधिवेशनातील प्रमुख ठराव आणि निर्णय. RTE परतावा तात्काळ मिळावा. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील खाजगी इंग्रजी शाळांचा RTE शिक्षण हक्क कायदा अंतर्गत असलेला कोट्यवधी रुपयांचा परतावा सरकारने थकवला आहे. हा परतावा व्याजासह तात्काळ द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा ठराव करण्यात आला. अल्पसंख्याक दर्जा आणि टॅक्स सवलत, शाळांना मालमत्ता कर आणि इतर सरकारी करांमध्ये सवलत मिळावी, तसेच शाळांच्या नोंदणी प्रक्रियेतील जाचक अटी शिथिल कराव्यात, अशी मागणी करण्यात आली. स्वयंअर्थसहाय्यित शाळांना नवीन मान्यता देताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी आणि शुल्काबाबतच्या नियमावलीत सुसूत्रता आणण्याबाबत चर्चा झाली. इंग्रजी शाळांमधील शिक्षकांसाठी प्रशिक्षणाचे नवीन उपक्रम राबवणे आणि त्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी पावले उचलण्यावर भर देण्याचे ठरले. सरकारने मागण्या मान्य न केल्यास राज्यातील हजारो शाळांच्या अस्तित्वासाठी न्यायालयीन लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार, असा ठराव घेण्यात आला. महाराष्ट्रात आगामी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत MESTA आपले स्वतंत्र उमेदवार देणार. त्यासाठी संघटनेचे विभाग, जिल्हा, तालुका पदाधिकारी, सदस्य यांनी पुन्हा ताकदीने नोंद करावी, असा ठराव घेण्यात आला. या अधिवेशनाला राज्यभरातील 37 जिल्ह्यातील हजारो शाळा संस्थाचालक, पदाधिकारी आणि शिक्षणतज्ज्ञ उपस्थित होते. इंग्रजी शाळा ग्रामीण आणि शहरी भागात शिक्षणाची गंगा पोहोचवत आहे. मात्र सरकारच्या उदासीन धोरणामुळे या शाळा अडचणीत आल्या आहे.
आता आरपारची लढाई लढण्याची वेळ आली आहे, असे प्रतिपादन मेस्टाचे संस्थापक अध्यक्ष डॉ. संजयराव तायडे पाटील यांनी यावेळी केले. शेवटी आभार अहमदनगर महिला जिल्हा अध्यक्षा सोनाली सालके यांनी मानले. Maharashtra News 24 live प्रतिनिधी मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.